रामतीर्थ तळप येथे सोयाबीन सुडीला अज्ञात व्यक्तीने आग लावून शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील रामतीर्थ तळप येथील युवा शेतकरी भीमा करवते हे नियमित लोकांची शेती मक्त्याने करतात. यावर्षी त्यांनी पंधरा हेक्टर शेती मक्त्याने केली होती. यावेळी निसर्ग कोपल्याने अतिवृष्टी पावसाने सर्वच पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच शासनाचे कोणतीही मदत मिळाली नाही. राबराब राबवून शेतात सोयाबीन सोंगून पंधरा एकरातील सोयाबीन पिकाची सुडी घातली. त्यावर काळाने झडप घातल्याप्रमाणे अज्ञात व्यक्तीने सूडबुद्धीने पंधरा एकर सोयाबीनच्या सुडीला आग लावून शेतकरी बांधवांचे जवळपास तीन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. यावेळी ग्रामसेवक तलाठी यांनी माझ्या जळालेल्या सोयाबीन सुडीचा पंचनामा करून मला भरीव मदत द्यावी अशी मागणी युवा शेतकरी भीमा करवते यांनी केली आहे. प्रतिनिधी गोपाल तिवारी.